गोंदियातील भसबोळन येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा अनेक समस्यांच्या विळख्यात. सोयीसुविधा उपलब्ध करून देण्याकडे प्रशासनाचे दुर्लक्ष. शाळेला आवारभिंत नाही, इमारती जीर्ण अवस्थेत, पिण्याच्या पाण्याची सोय नाही, शौचालय नाही. प्रशासनाचा विद्यार्थ्यांच्या भविष्याशी खेळ. गोंदिया. एकीकडे शाळा डिजिटल करण्याचा घाट घातला जात आहे, तर दुसरीकडे जिल्हा परिषद प्राथमिक शाळेमध्ये अनेक सोयी सुविधांचा अभाव असून शासन प्रशासनाचे ह्याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष होत आहे. असाच एक प्रकार गोंदिया जिल्हा परिषद अंतर्गत येत असलेल्या ग्राम भसबोळन येथे उघडकीस आलेला आहे. ग्राम भसबोळन येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा हे समस्यांच्या विळख्यात सापडलेली आहे. ग्राम भसबोळन येथील जिल्हा परिषद शाळेला भिंत नाही, इमारती ही जीर्ण अवस्थेत आहेत, शाळेला पिण्याच्या पाण्याची सोय नाही, शौचालय नाही, मग विद्यार्थ्यांनी शिक्षण घ्यायचे कसे, असा प्रश्न या ठिकाणी उपस्थित होत असून शासन प्रशासन विद्यार्थ्यांच्या भविष्याशी खेळ करत असल्याचा आरोप ग्राम भसबोळन येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील मुख्याध्यापक तसेच सर्व पालकवर्गांनी केलेला आहे. प्रतिनिधी आकाश नंदागवळी, गोंदिया.
म्हणजे कसा, ह्या गावची ग्रामपंचायत झाली ना, आता मी अख्खा एक वर्ष झालं येते झालो, पण अजूनपर्यंत सदस्य नाही. नाही आला. हा, पालक मेळावा सुद्धा होता ह्या गावात, पण
त्याची एक कॉपी पंचायत समितीला द्या. दोघांनाही 7 दिवसाची टायमिंग द्या. त्या 7 दिवसात काहीतरी पर्याय व्यवस्था करा. जर 7 दिवसात नाही केला तर रितसर आपण नाही का एक कॉपी ते BDO.
जंगल लागून आहे.
जंगली भाग आहे.
जंगली भाग आहे.
प्राण्यांचा आहे.
म्हणतात नवेगाव काहीतरी म्हणतात.
नवेगाव नागझिरा, नागझिरा कसं.
पोरांना पाण्याची व्यवस्था नाही.
हजार घेतलो तेव्हा आम्ही घेतलो. हा सदस्य लोक घेतला आहे हजार.
इथून काही साफसफाई करायचा राहिला ना, आम्ही आपल्या स्वतः पैशानं
आम्ही सदस्य लोक.
सर, या काय झालं का तो संडास बाथरूम मागे ते नाही झालं?
संडास बाथरूम सुद्धा पण नाही शाळेत.
हजार घेतलो ना तेव्हा आम्ही घेतलो हा सदस्य लोक घेतला आहे हा जार.
आम्ही स्वतः आपल्या इथून साफ काही साफसफाई करायचा राहिला ना, आम्ही आपल्या स्वतः पैशानं करतो.
आम्हीच लोक. आम्हीच सदस्य लोक असतो.